त्यांना कुत्र्यासारखे मारा. जे गद्दार असल, जे प्रोग्राम मध्ये फक्त धिंगाणा घालण्यासाठी येणार आहे, हे समोरचं जे आहे ना, याला पहिले घ्या, नळी धरा त्याची आणि त्याला खूड घडून टाका. दोन मिनिटात बसतो. पोलीसवाले त्यांना लाठीचार्ज करा पाठीमागच्या लोकांना इतकं मारा का त्यांची गांडची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले जा पाठीमागा, हाना त्यांना.
शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार नेहमीच चर्चेत असतात. कुठल्या ना कुठल्या वादामुळे अब्दुल सत्तार हे नेहमी चर्चेमध्ये असतात. अशातच आता एक जानेवारी अब्दुल सत्तार यांचा जन्मदिवस होता. त्यानिमित्ताने गौतमी पाटील यांचा डान्सचा प्रोग्राम अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठेवण्यात आला होता. या ठिकाणी अब्दुल सत्तार यांनी कार्यक्रम पाहण्यात आलेल्या लोकांना तुफान शिवीगाळ केली. अश्लील भाषेत त्यांनी शिवीगाळ केली. तुम्ही तुमच्या मायबापाचा असंच उभा राहून पिक्चर पाहता का, अशा प्रकारची शिवीगाळ व तसेच पोलिसांना सांगून यांना इतकं मारा इतकं मारा की यांच्या गांडीची हड्डी तुटली पाहिजे, अशा प्रकारचं शिवीगाळ अब्दुल सत्तार यांनी केली आहे. आपण तो व्हिडिओ संपूर्ण बघूया.
नौटंकी लोक जे आहेत ते फक्त नाटक करतात. त्यांना कुत्र्यासारखे मारा. जे गद्दार असल, जे प्रोग्राम मध्ये फक्त धिंगाणा घालण्यासाठी येणार आहे, खाली बसा. अरे खाली बसा. हे पुढचे मारा त्यांना दोन चार आणि घ्या लाकअपमध्ये पाठीमाग. दोन मिनिटात सरळ होतात. हे तुम्ही बसा. हे बी बसवा, यांनाही करा. यांना एक चांगला टोला द्या. दोन मिनिटात सरळ होतात. मला माहिती आहे माझ्या मतदारसंघ आहे, परंतु काही शिकवलेले पोपटे आले असेल तर त्या कमळ मोडल्याशिवाय राहणार नाही आमचे लोक. अरे खाली बसा. ए खाली बस. हे समोरचं जे आहे ना, याला पहिले घ्या, नळी धरा त्याची आणि त्याला खूड घडून टाका. दोन मिनिटात बसतो. किती शिकवलेला पोपट असला तर मला आठवण आहे, मी सर्व कार्यकर्ता. अरे खाली बाईस, ए खाली बाईस, बाहेर जाय. अरे पोलीसवाले त्यांना लाठीचार्ज करा पाठीमागच्या लोकांना इतकं मारा का त्यांची गांडची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले जा पाठीमागा, हाना त्यांना. हे माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागामध्ये बसून तुम्ही आनंद घ्या. बसा खाली. हे पोलीस, एक हजार पोलीस आहे, हाना यांना. पन्नास हजार लोकांना काय फरक पडतो? हे जे बोगस लोक आहेत ते फक्त वाद करण्यासाठी आलेले इथं. मला माहित आहे का हे जे बसले नाही तर कार्यक्रम चालू होणार नाही, तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. हे खाली व्हायचं, पैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का?